नमस्कार मंडळी.
जावा. नमस्कार मंडळी, तर मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. काल विचारलं होतं Mom's kitchen Joy आणि मोटिवेशन असं आपल्या चॅनलचं नाव ठेवायचं का, कारण तुम्हाला मोटिवेशन मिळतंय, मलाही मोटिवेशन मिळतंय. तर हो असं कमेंट आलेलं, तर आपण लवकरच आपल्या चॅनलचं नाव बदलूया. जोपर्यंत म्हणजे तुम्ही माझ्या ओळखीचे झालेले आहात, मी तुमच्या भरपूर जणांच्या कमेंट वाचून वाचून मला त्यांची नावं पण पाठ झालेली आहेत. भरपूर रुपाली ताई, प्रियंका ताई, अजून अशा भरपूर आहेत बरं का. आता तर मला हे सांगायचं आहे की तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स देताय, किंवा मी काय अशी कोणी डॉक्टर नाही आहे तुम्हाला सांगणारी या की तुम्ही मी सांगते ते फॉलो केलंच पाहिजे. मी फक्त एक मी जो एक्सपिरियन्स घेतलेला आहे, आणि असं नाही की मी वजन कमी करून तुमच्यासमोर आली आहे आणि मग तुम्हाला नाही, तुमच्याबरोबरच मी पण वजन कमी करते, मला पण वजन कमी करायचे, मला पण शरीरामध्ये भरपूर त्रास आहेत, मला पण PCOD आहे, मला सायटिका आहे, मला सायटिका माझा गेला आहे आता, मला खूप त्रास व्हायचा भयंकर. मला 1.5 ते 2 वर्ष समजलंच नाही. मला असं वाटलं की डिलिव्हरीमध्ये नाही का आपण एका साईडला झोपतो, डाव्या साईडला, ते झोपून झोपूनच माझं नाही का पायाचं हे झालेलं आहे. आज निघालेलो आहे कार्यक्रमाला, पण आज आहे रविवार, तर तुम्ही सुद्धा घरी निवांत असू शकता, 70% निवांत असू शकता, म्हणून म्हटलं की आज व्हिडिओ काढावा. तर मला हे सांगायचं आहे की भरपूर साऱ्या कमेंट येतात की ताई तुम्ही डेली जे काय खाता ते तुम्ही शेअर का करत नाही. तर झालं असं मी तुम्हाला सांगते, 10 दिवसापर्यंत मी बरोबर शेअर केलं, पण नंतर मी ऑलरेडी 3 दिवस आधी सुरू केलेलं बरोबर आपलं रेकॉर्ड करणं. पण काय झालं त्याच्यात इतके रेकॉर्डिंग झाले, इतके रेकॉर्डिंग झाले की मलाच माझं समजेना की मी काय शेअर केलं आहे आणि काय नाही. इतकी कन्फ्यूज झाले. आणि मी रेकॉर्ड करताना अन्वी बघते, त्यामुळे ती पण त्याच्या मोबाईलमध्ये तिनं <laughs> नाही का ती काय जेवायला घेते ते व्हिडिओ तिनं रेकॉर्ड केले, त्यामुळे मला मी इतकी कन्फ्यूज झाले ना. त्यामुळे मी काय म्हणलं की मी तुम्हाला सोमवार ते मंगळवारपासून हा व्हिडिओ टाकायला सुरुवात करते, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय खाते, कसं बनवते. तर लॉंग व्हिडिओमध्ये जेवणाला जी आपण भाजी घेतो ना दुपारची किंवा संध्याकाळची, त्यातली एक कोणती तरी भाजी शेअर करेन, आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये आपली नाश्त्याची रेसिपी शेअर करेल. म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. तुम्हाला जर नाश्त्याचंच बघायचं असेल तर तुम्ही शॉर्टमध्ये जाऊन बघू शकता, आणि लॉंगमध्ये तर आपलं डेली रुटीन आहेच, मी की कसं काय काय खाते हे दाखवेल मी मंगळवारपासून, म्हणजे सोमवारी शूट करते. आता आज रविवार आहे, मला पण कार्यक्रमाला जायचं आहे, मी कार्यक्रमालाच निघालेले आहे. ह्या दोघांना म्हणलं थोडंसं आत बसा नाही का, पटापट बोलून घेते. आधीच मला बोलायला वेळ पुरत नाही, तुम्ही म्हणता बोलत राहा बोलत राहा, पण मलाच बोलल्यानंतर वाटतं की ह्यांना बोर होऊ नये म्हणून मी तरी कमी प्रयत्न करते बोलण्याचा. तर मला हे सांगायचं की कमेंट आल्या होत्या भरपूर की मी गुळाचा चहा पिते, मी रात्रीचं जेवण करत नाही, किंवा ती पावडर जी आहे आपण बनवली तीच फक्त पिऊ का, डिटॉक्स वॉटर नको पिऊ का. तर ठीक आहे, तुम्हाला जर ती पाण्याची डिटॉक्स वॉटरची जर चव खराब लागत असेल तर तुम्ही लिंबू पाणी प्या किंवा हळदीचं पाणी प्या, किंवा जी आपण कॉफी घेतो ना त्याच्यामध्ये अर्धासा चमचा तूप टाका, घी कॉफी प्या, त्यानंसुद्धा तुमचं शरीर क्लीन होणार आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर. पण जिरे, ओवा आणि मेथी दाण्याने आणि कच्च्या बडीशेपने तुमचं मेटाबॉलिझम फास्ट होतं, लिव्हर आणि किडनीचं काम पटापट चालायला लागतं, म्हणून मी ऑप्शन दिलेला. पण तुम्हाला जर पिऊन मळमळच होत असेल ना तर नका पिऊ, तुम्ही पावडरच प्या प्रत्येक जेवणानंतर, नाश्त्यानंतर नाही, दुपारच्या जेवणानंतर आणि संध्याकाळच्या जेवणानंतर कोमट पाण्यामध्ये मी जे सांगितलेले आहे ओवा, जिरे, बडीशेप आणि मेथीदाणे मिक्सरला बारीक होत नसतील तर मेथीदाणे तुम्ही हे भिजवताना टाकले तरी चालतील, किंवा नाही टाकले तर त्याच्याऐवजी तुम्ही आपला दालचिनीचा तुकडा जरी टाकला ना भाजून आणि ह्याची मिक्स पावडर करून ठेवली एक डब्बा भरून तरी ती तुम्हाला महिनाभर जाते, काही प्रॉब्लेम नाही. बदाम जरी म्हटलं ना तरी 100 रुपयाचे बदाम पुरतात महिनाभर, चार चारच बदाम खायचेत आपल्याला. मी तुम्हाला कॅल्क्युलेट करून का सांगते, मीच मोजायचे. मला हे हॉस्टेलपासून आता कसं, आत्ता ठीक आहे, लग्न वगैरे झालं, पण हॉस्टेलला असताना लिमिटेड पैसे असायचे आणि ते लिमिटेड पैशांमध्ये मग मी काय करायचे, तेव्हा माझं वजन नव्हतंच ॲक्च्युली, पण तरी पण मी तेव्हा प्रयत्न काय करायचे की एक कप 10 रुपयाचा चहा पिण्याऐवजी मी जर एक पिशवी, तेव्हा 10 रुपयाला पिशवी मिळायची, आता स्वस्त एवढं राहिलेलं नाही आहे, मिळते का नाही काय माहीत, 10 रुपयाला पिशवी नसेल मिळत, तर 10 रुपयाचा चहा पिण्याऐवजी मी 10 रुपयाच्या दुधाची पिशवी विकत घ्यायची आणि पिशवी प्यायची, थंड, काही नाही, मला पचनाचा काय प्रॉब्लेम नाही आहे. हां, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, असं आरबट चरबट खाण्यापेक्षा ना मी आपले बदाम आणायचे 100 रुपयाचे आणि ते मोजून ठेवायचे. आणि हॉस्टेलला कसं असतं माहिती आहे ना, सगळं सगळं आपण देतो, पण ज्या महागड्या ज्या विकत आणायला लागतात, म्हणजे आई मला भरपूर साऱ्या गोष्टी बनवून द्यायची, ते म्हणजे आपलं सगळ्यांचं तसंच असतो, बदाम काजू म्हणजे असं त्याचं इतकं वैशिष्ट्य वाटतं, म्हणजे काय बोलायलाच नको, तुम्ही समजू शकता. तर ते मी असं मोजून ठेवायचे की 4 4, मग 30 दिवसाचे किती लागणार आपल्याला, 3 चौक 12, 120 बदाम. 100 रुपयात तुम्ही बदाम तेव्हा यायचे, आता मला वाटते 150 रुपयात येत असतील 100 बदाम. तर असे मोजून ठेवायचे, तर तसं तुम्ही आणून ठेवा, बजेट फ्रेंडली आहे आपलं, काय हे नाही आहे. तुम्ही दूध, साखर, चहा पावडर हे टाकून पिण्यापेक्षा 1-2 रुपयाची ब्लॅक कॉफीची पुडी आणून टाका ना, काय प्रॉब्लेम आहे. आपले पैसे पण वाचतात आणि शरीरात चांगलं अन्न जातं आहे ना. तुम्हाला काय म्हणायचं ते बाहेरचं 500 रुपये हॉटेलला घालवण्यापेक्षा तेवढ्या पैशात तुमचे बदाम, मनुके किंवा आपली ब्लॅक कॉफी एवढं येऊ शकतं. त्यामुळे बाहेर असं तसं पैसे आपण घालवतो ना, त्यापेक्षा तुम्हाला शरीरासाठी काहीतरी घ्या, असंच माझं म्हणणं आहे. तर बाकी काही नाही. अजून काही कमेंट आल्या होत्या की तुम्ही हां ते डेली रुटीन करत नाही, तर मी नक्की करते, तुम्ही हे करा नाही का. आणि साखर आणि गुळातला फरक जर सांगायचा म्हणला ना तुम्हाला, तर साखर आणि गुळामध्ये सेमच कॅलरीज असतात. साखर आणि गूळ हे गोडच पदार्थ आहे, शरीराला तो गोड म्हणूनच स्वीकारतं शरीर, त्याच्यामध्ये काही फरक करत नाही. फक्त साखर भरपूर प्रोसेसमधून जाते आणि ते त्याचा शरीराला काडीचा उपयोग नाही आहे, पण गुळाचा असतो. तुम्हाला प्यायचा असेल ना, तुम्ही थोड्या प्रमाणात गूळ वापरू शकता. गूळ वापरणाऱ्यांना, न वापरणाऱ्यांना, साखर सोडणाऱ्यांना असे सेपरेट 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 आपण सेक्शन बनवूया. ज्यांनी गूळ खाताय त्यांचं वजन किती कमी झाले, ज्यांनी पूर्णपणे साखर गूळ सगळं सोडले त्यांचं वजन किती कमी झाले, आणि जे साखर आणि गूळ म्हणजे गोड खातायत पण बाकीचं पावडर वगैरे पितायत, चालाय जातायत, त्यांचं किती वजन कमी झाले हे तुम्ही मला 30 ऑगस्टला सांगायचे. 30 ऑगस्ट, हा 30 ऑगस्टला सांगायचं किंवा 1 सप्टेंबरला मोजल्यावर की मी हे हे खात होतं तरी माझं एवढं वजन कमी झालं, मी हे हे खात होते तरी माझं वजन कमी झालं. आता अजून एक कमेंट आली होती, कुणाचं तरी 6 किलो कमी झाले, तर त्यांचं कसं झालं मला नाही माहीत. चांगली गोष्ट आहे पण एवढं पण नको, तुम्ही शरीराला पोटमारा करू नका प्लीज. कारण तुम्ही जर आत्ता पोटमारा कराल तुमचं 6 किलो आत्ता कमी होईल, पण झपाट्यानं तेवढंच वजन वाढेल. आता बघा, आपण असा प्लॅन आहे माझा की अशा पद्धतीने तुम्ही माझ्या पद्धतीने जर वजन कमी केलं तर नंतर तुम्ही 2-3 दिवस साखर, चहा पावडर हळूहळू हळूहळू चहा सुरूच करायचा नाही आहे, मी तुम्हाला सांगते त्यातले. तुम्ही हळूहळू हळूहळू जरी गोड पदार्थ हळूहळू खायला सुरुवात केली थोडंसं थोडंसं तरी तुमचं वजन वाढणार नाही. असं आपल्याला वजन अशा स्टेजवर नेऊन ठेवायचं आहे की तिथनं आपल्या बॉडीनं परत पुढचं पाऊल टाकलंच नाही पाहिजे, बरोबर आहे का? असं वजन कमी करा, एक 6 महिने स्वतःला द्या. 6 महिने असं आपण प्लॅन करू ना खतरनाक. माझंसुद्धा आता बघितलं तुम्ही 68 किलोवर आले, तर माझंसुद्धा वजन तुमच्याबरोबर माझ्या उंचीच्या मानानं, माझी 5 फूट 8 इंच उंची आहे, तर मला 62 ते 70, आता 70 पण मला खूपच दिसतंय तब्येतीला माझ्या, पण सांगते मी तुम्हाला 62 ते 65 म्हणते मी, 65 किलोपर्यंत वजन, पण मी करणारे 60पर्यंत. जिथं माझी बॉडी वजन कमी करायचं सोडेल म्हणजे स्टक होईल वजन, पण माझी जर बॉडी मला परिपूर्ण व्यवस्थित सगळं चालत असेल, मला काही अशक्तपणा वगैरे वाटत नसेल तर मी पुढे नाही, पुढे पण आपलं जे आहे ते रेग्युलर ठेवणार आहे. पण ज्यांचं वजन अडकलंय, अडकलंय म्हणजे स्टक झालंय, ज्यांचं वजन अजिबातच काटा हलत नाहीये, पण हा डाएट फॉलो केल्यानंतर जर तुम्हाला कपडे लूज होत असतील तर आता कुणीतरी कमेंट केली होती माझं वजन कमी झालंय पण माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो गेलाय आणि ताई तुमच्या चेहऱ्यावर ग्लो आहे, तर मी बाहेरचं कधी मला काय म्हणतो ते पार्लरमधलं मला काय लावायला पहिल्यापासून आवडत नाही, मला आवड पण नाही आहे. आणि पहिल्यापासून आपण हॉस्टेलला राहिल्या असल्या गोष्टीत मी वायफळ पैसे कधी घालवलेले पण नाही आहेत. मी आपलं घरून नाही का बेसन पीठ वगैरे आणून ठेवते, सगळी पिठं आणून ठेवते, ते चेहऱ्याला घरात जे खातो एखादं फळ खाल्लं की तेच तोंडाला चोळते. जे काय आहे ते नॅचरल. माझी आजी तर म्हणायची तुळशीची माती लाव, आणि आम्ही लावायचो पण. तुळशीची माती चेहऱ्याला लावली ना, आता तसं राहिलं नाही आहे, आता सगळं रसायन असतात त्याच्यात, म्हणजे तुळशीच्या मातीत नसतात पण सांगते तुम्हाला, कारण शहरामध्ये तर विकतच आणतोय सगळं. तर अशा गोष्टी आहेत, जेवढं तुम्ही नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करणार ना तेवढं तुमचं वजन नॅचरली वजन कमी होणे किंवा एखादी पावडर खाऊन कमी होणे ह्याच्यात फरक असतो. तुम्ही पावडर पुढच्या महिन्यात सोडली की तुमचं वजन वाढणार, आणि पावडर म्हणजे काय, त्या पावडरच्या पैशामध्ये भरपूर किती गोष्टी विकत येतात, बरोबर. मी काय म्हणत नाही आहे तुम्ही काय फॉलो करत असाल तर फॉलो करू शकता, असं काय नाही आहे माझं, मी दुसऱ्याचं कशाला सांगू. पण मी तुम्हाला सांगते की नैसर्गिक पद्धतीने जर तुम्ही वजन कमी कराल ना तर खरंच खूप फायदा होतो. अजून एक कमेंट काय होती की सॉरी आठवत नाही आहे मला. अजून एक कमेंट होती, आता तुम्हाला माझ्या चेहऱ्यामध्ये सुद्धा पहिला व्लॉग बघा माझा आणि आत्ताचा व्लॉग बघा, माझा चेहरा हे दिसत नव्हतं, हे असं दिसायचं, बरोबर काय, म्हणजे चेहऱ्यामध्ये सुद्धा पहिला फरक. हां, पोटाची चरबी सगळ्यात शेवट, म्हणजे पोट आहे ना सगळ्यात शेवट बारीक होतं. अजिबात सुद्धा असं समजू नका की मी वजन करायला सुरुवात केली की पहिल्यांदा पोटच कमी होणार. तुम्हाला पाहिजे ना तर एक तुम्ही वजन तर मोजलेलं आहे, ते आपला टेप असतो ना तो आणा आणि प्रत्येक गोष्टीचं वजन मोजून लिहून ठेवा आणि महिन्यानंतर बघा तुमचे इंचेस कमी झालेत का. कारण आपण फॅट लॉस करतोय, आपण मसल लॉस करत नाही आहे. मसल लॉस केला तर तुम्हाला अशक्तपणा, चक्कर येणार. हां, काय काय जण म्हणत होते की संध्याकाळचं जेवणच करत नाही. अरे का करत नाही तुम्ही जेवण? जेवा ना, एवढं म्हणजे देवानं बनवून दिले, आपलं एकतर आयुष्य आहे, खायचंय ते खाऊन घ्या, असं नका करू ना तुम्ही, नका पोटमारा करू. नाश्ता कोणी करत नाही का? नाश्ता करत नाही? तुम्हाला जर नाश्ता करायला वेळ मिळत नसेल किंवा आता मी माझ्या घरी गेलेले तेव्हा तुम्ही काय बघितलं, सकाळी सकाळी मी ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी खाल्ली. खा तुम्ही. रात्रीची शिळी चपातीसुद्धा शरीराला खूप चांगली असते, त्यामुळे तुम्ही रात्रीचं काय खायचंय ते खा, पण पोटात घाला. उपाशी पोट ठेवू नका, पोट मारा करू नका. जिथं तुम्हाला पोटामध्ये गुडगुड गुडगुड करायला लागलंय किंवा कावळे ओरडायला लागलेत अशा स्टेजला जर तुम्ही खाल्लं नाही, इथपर्यंतच्या स्टेजला जर तुम्ही पोट मोकळं ठेवलं ना तर त्याचा काय उपयोग नाही. हे बघा, आत्ता पोट मारा करचाल त्याचा परिणाम तुम्हाला पुढे होईल. त्यामुळे जे काय करायचंय ते आपल्याला खाऊनच करायचंय. मी काहीच तुम्हाला असं सांगितलेलं नाही आहे की खाऊ नका, मी फक्त सांगितलंय मैद्याचे पदार्थ खाऊ नका, बेकरीचे प्रोडक्ट खाऊ नका, बाहेरचे साखर कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करा, कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करा. म्हणलं पूर्णपणे ज्याला सोडायची त्यांना सोडू शकता. आता मी तुम्हाला जरी सांगितलं असेल साखर, मी तरी पण मी खातेच ना साखर, असं नाही. असं प्रत्येक गोष्ट पाळणं होत नाही सर्वसामान्य लोकांना, मला सुद्धा नाही. आता मी बाहेर निघाली आत्ता कार्यक्रमाला, हां, तिथं समोर ताट आहे ना, तिथं जर मी काढत बसले तर मला शेजारी विचारणार का बाई खात नाही, कशाला असलं आपलं खायचं गपचूप, आपलं आपल्याला हळूहळू हळू खायचं आहे. तुम्हाला दुसरं काय कमी घ्यायचं असेल तर कमी घ्या, असं काय नाही आहे. ज्याला ज्याच्या परीनं जसं करता येतं आहे ना तसं करा. तर चला तर मग मला हे सांगायचं होतं. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर विचारा, आपण सोमवारी शेवटचा व्हिडिओ बनवूया. मग तुम्हाला हळूहळू मी ब्लॉग पण पाठवेल. म्हणजे तुम्ही मला कमेंट करा कसं, कारण तुम्ही म्हणताय खरं पण परत मी डेली रुटीन शेअर केलं की तुम्ही बघत नाही आहे, असं होतंय. मग मला पण कळत नाही आहे तुम्हाला कसं शेअर करावं म्हणून. तर बघू आपण, जसं तुम्ही मला रिस्पॉन्स देताल तसे आपण व्हिडिओज बनवू. मला एखाद्या दिवशी वाटलं तुम्हाला कोणत्या गोष्टीची माहिती द्यावी तर मी देईल. आणि माझी प्रेग्नन्सी स्टोरीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुमच्यासुद्धा असतील की त्यावेळी माझं कसं कोरोनामध्ये वजन वाढलं होतं, किती वाढलेलं आणि का वाढलं होतं ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर नक्की आपल्या चॅनलबरोबर राहा आणि जे आपल्या चॅनलवर मॉम्स किचन जॉयवर नवीन आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट करा की तुम्हाला हे बघा डाएट तर सगळेच करतात पण आतून मोटिवेट होणं खूप गरजेचं आहे. आणि मोटिवेट जर तुम्ही आतून झाला ना तुम्हाला जग बाकीचं म्हणू दे, तुम्हाला हे बघा कसं असतं, लगेच तूप खाल्लं म्हणून रूप येत नाही. तुम्ही आज चालायला जा चाल, उद्या म्हणचाल झाली कमी बारीक, असं नसतं. शरीर आहे ते, शरीराला सवय लागायला लागते. जेव्हा त्या शरीराला कळायला लागलं की ही बाबा चालतीये, त्याला पण समजतं ना, मेंदू पण आपल्याला म्हणजे मेंदूला पण कळतंय ना बाबा ही रोज चालतीये, ही रोज चालतीये. हां, एखाद्या शिक्षकासमोर जर रोज एखादा विद्यार्थी काय म्हणतात ते ढच असेल आणि त्यानं अभ्यासाला सुरुवात केली तर त्या विद्यार्थ्याला लगेच शिक्षक विश्वास ठेवतो का? नाही नाही नाही, घरून लिहून आणत असेल. पण तो कंटिन्यू जर करायला लागला तर त्या शिक्षकाचा सुद्धा विश्वास बसतो की नाही नाही हा काहीतरी ह्याच्यामध्ये आहे, ह्याच्यामध्ये बदल झाला आहे. तसं तुमच्या शरीराला पण सवय लावा. 2-4 दिवस करचाल तर शरीर परत विसरून जाईल ना. तर मग कंटिन्यू करा. कोणती गोष्ट 21 दिवस केली ना तर शरीर म्हणजे नाही का शरीराला सवय लागते. तर 21 दिवसानंतर आपण सुद्धा प्लॅन चेंज करणार आहे 22 तारखेपासून. त्यामुळं अजून रुटीन मोडू नका. 21 तारखेपर्यंत आहे तसं रुटीन ठेवायचं आहे. मी 22 तारखेला सांगणार आहे की काय रुटीनमध्ये बदल करायचा आहे. तुम्ही जे खाताय ते खा, फक्त कमीत कमी तेलाचा वापर करा, कमीत कमी साखर खा, बाकी काय नाही. तुम्ही कुणी कुणी कमी तेलाची भाजी करून खाल्ली आणि चव लागली त्यांना कमेंट करून सांगा. चल तर चला सॉरी, तर thank you, bye bye. मस्त राहा, छान राहा. आणि एक गोष्ट करायची, भरपूर चालायचं आहे, भरपूर पाणी प्यायचं आहे आणि नेहमी पॉझिटिव्ह राहायचं आहे. अजिबातसुद्धा निगेटिव्ह थॉट मनात आणायचं नाही आहे.
तुमचं मन जर भरलेलं असेल तर देवासमोर मोकळं करा, मनामध्ये बर्डन ठेवू नका. छातीवर दाब येईल अशी कोणती गोष्ट मनामध्ये साचू देऊ नका. मन मोकळं करायचं आहे तर मन मोकळं करा. कुणापाशी, घरच्यांपाशी आपलं मन मोकळं करण्याने जर त्रास होत असेल त्यांना, असं तुम्हाला वाटत असेल तर देवापाशी बसून शांत ध्यान करा, तुम्हाला बरं वाटेल आणि नेहमी पॉझिटिव्ह राहा, एवढंच मला सांगायचं. चला तर मग बाय बाय.